नमस्कार, मी सुभाष कोकळे. आपण पाहताय TV6 Marathi news. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
बातमी जत तालुक्यातून. जत तालुक्यातील सोनलगी येथे श्री सिद्धरामेश्वर यात्रा 13 पासून सुरू. कुस्ती, नंदीध्वज मिरवणूक, कन्नड नाटकाचेही आयोजन. सोनलगी, तालुका जत येथील सिद्धक्षेत्र म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्री सिद्धरामेश्वर देवाची वार्षिक यात्रा मंगळवार दिनांक 13 जानेवारीपासून मोठ्या भक्तिभावात व पारंपरिक उत्साहात सुरू झालेले आहे. सिद्धरामेश्वर देवांचे जन्मस्थळ म्हणून सोनलगी सुक्षेत्र प्रसिद्ध असून यात्रेनिमित्त महाराष्ट्र व कर्नाटक राज्यातील हजारो भाविक येथे दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहतात. यात्रेच्या पहिल्या दिवशी दिनांक 13 रोजी भोगी साजरी करण्यात आली. दुसऱ्या दिवशी दिनांक 14 रोजी मकर संक्रांतीनिमित्त होमाग्नी कार्यक्रम धार्मिक विधीसह पार पडला, तर दिनांक 15 रोजी जंगी कुस्ती मैदान होणार आहे. तसेच पारंपरिक नंदीध्वज मिरवणूक आयोजित करण्यात आली आहे. या कार्यक्रमाकडे भाविकांचे विशेष आकर्षण असते. भाविकांच्या करमणुकीसाठी यात्रेनिमित्त दिनांक 14 व 15 जानेवारी रोजी सायंकाळी कन्नड नाटकाचे आयोजन करण्यात आले आहे. या सांस्कृतिक कार्यक्रमामुळे यात्रेला अधिक रंगत येणार आहे. यात्रेच्या यशस्वी आयोजनासाठी ग्रामपंचायत, यात्रा कमिटी व स्वयंसेवक परिश्रम घेत असून भाविकांसाठी आवश्यक त्या सुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहेत. या यात्रेसंबंधीची माहिती चेअरमन शिवगोंडा बिराजदार, पोलीस पाटील सचिन कुंभार, सरपंच, उपसरपंच तसे यात्रा कमिटी यांनी दिली आहे. भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून दर्शन व कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, असं आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात येत आहे.